नाशिक रोड गुन्हेशोध पथकाने दुसऱ्याच दिवशी उल्लेखनीय कामगिरी करत मारुती मंदिरातील चांदीचा मुकुट चोरी करणाऱ्या चोरट्याला ताब्यात घेत पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा तसेच संशयित इसमांना वेळोवेळी चेक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मालधक्का परिसरात असलेल्या मारुती मंदिराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेऊन मंदिरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा चांदीचा मुकुट चोरी केला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करून घरफोडी चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गुन्हेशोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, विशाल पाटील, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, योगेश रानडे हे शिखलकर वस्ती सिन्नरफाटा परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक संशयित इसम केळकरवाडी येथे अंगात राखाडी रंगाचा शर्ट परिधान केलेला या गुन्ह्यातील चोरी गेलेला चांदीचा मुकुट घेऊन परिसरात असल्याची माहिती मिळाली. पथकाने विलंब न लावता सापळा रचून शिताफीने संशयित संकेत राऊत याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्या अंगझडतीत चोरी गेलेला पन्नास हजार रुपये किमतीचा दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट आढळून आला. या गुन्ह्याचा पुढील तपास विशाल पाटील करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड संगीता निकम यांच्या मार्गदर्शनात नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हेशोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, संतोष पिंगळ यांनी पार पाडली. नाशिक रोड गुन्हेशोध पथकाने केलेल्या कामगिरीचं पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांनी कौतुक केलंय.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील ज्या क्रिमिनल्स आहेत, आरोपी, त्यांचं वेळोवेळी चेकिंग करून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याबाबत गुन्हे शोध पथक यांना आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि टीम ही वर्कआउट काम करत असते. त्या दरम्यानमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी रोड या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनला दाखल होती आणि ही दाखल असतानाच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे जे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आणि पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रानडे असे गस्त करत होते. त्यावेळेस चेक करत असताना त्यांना माहिती प्राप्त झाली की एक राखाडी रंगाचा कपडे घातलेला इसम हा मारुतीच्या मूर्तीचा जे मुकुट आहे तो विक्री करण्यासाठी आलाय. त्यामुळे शिकलकर वस्ती या ठिकाणी तात्काळ पथकाने जाऊन सापळा रचला, त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे विचारपूस केली आणि तो मुद्देमाल हस्तगत केला. त्यावेळेस लक्षात आलं की नाशिक रोड पोलीस स्टेशन कडील जो मारुतीच्या मूर्तीचा मुकुट हा चांदीचा मुकुट चोरीला गेला होता तो त्यांनी हस्तगत केलेला. येण्याप्रमाणे त्या संदर्भात तपास हा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील हे करत आहे. नमूद गुन्हा चा एकूण मुद्देमाल जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचा अंदाजे दोनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट हा नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ व पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.